मुख्यमंत्री शिंदे यांनी पराभूत खासदारांसोबत बैठक घेतलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी यावेळी पराभवाची कारणे खासदारांकडून जाणून घेतली आहेत. वर्षा निवासस्थानी ही बैठक झाल्याची माहिती समोर येते. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी पराभूत खासदारांसोबत बैठक घेतली आहे. बैठक पार पडलेली आहे. सात खासदार यावेळी उपस्थित होते. आपले प्रतिनिधी महेंद्र आपल्यासोबत जोडलेलेच आहेत. महेंद्र, मुख्यमंत्र्यांनी खासदारांसोबत बैठक घेतलेली आहे. खरं तर हे खासदार पराभूत झालेले आहेत. पराभूत का झालेले आहे या संदर्भात त्यांनी माहिती घेतली. काय अधिकची माहिती या संदर्भात?
नीलम, ज्या पद्धतीने आपण पाहिलं तर दोन तीन दिवसापूर्वी भाजपचीही खासदारांसोबत त्यांच्या बैठक झाली होती. उद्धव ठाकरेंनीही त्यांच्या खासदारांसोबत बैठक सेना भवनात घेतली होती आणि आज जे आहेत Eknath Shinde हे शिवसेनेची बैठक घेतात आणि या बैठकीत नेमका जो लोकसभेत पराभव झालेले खासदार आहेत त्यांचा पराभव का झाला यावरती समीक्षा करण्यात आली, विचारमंथन करण्यात आलं आणि नेमकं कारण असं म्हटलं गेलंय की जी काही उमेदवारी दिली ती उमेदवारी थोडीशी उशिरा झाली, या संदर्भात चर्चा झाली आणि पराभव हा किती मतांनी झाला, कोण कोण कितल्या नंबरवर आहे या संदर्भात चर्चा झाली. ह्या ज्या राजकीय घडामोडी आहेत ह्या आता हालचाल वाढू लागली आहेत आणि या संदर्भात काही आमदारांची त्यांच्यासोबत बैठक झाली. त्यासोबत निधी वाटप हा एक प्रश्न महत्वाचा होता. त्या संदर्भात जर पाहायला गेलं तर मंत्रिमंडळ विस्तारही लवकर करावा अशीही मागणी करण्यात आली आणि विधानसभेलाही लोकसभेसारखं न होता विधानसभेलाही लवकरात लवकर
महेंद्र, खासदारांकडून काय सांगण्यात आला, नेमका पराभव का झालाय?
नेमका पराभव झाल्याचं कारण अद्याप असंच म्हणू शकतो की उमेदवारी होती ती उशिरा देण्यात आली, त्यामुळे आपल्याला प्रचार करण्यात वेळ मिळाला नाही अशी माहिती आहे.
नक्कीच, धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
नीलम.